एकलहरे येथे ट्रक अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला आहे. दिनांक 9 जून रोजी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60 वर प्रभाकर काशीनाथ थोरात, वय 69 वर्ष, राहणार चांडोली, हे रस्ता ओलांडत असताना त्यांना ट्रक क्रमांक MH 14 EM 6586ने जोरदार धडक दिली व त्यामध्ये ते जागीच ठार झाले. सदर अशोक लेलँड कंपनीचा ट्रक हा पुणे नाशिककडे चाललेला होता. त्यावेळेस हॉटेल इंद्राच्या विरुद्ध दिशेला असलेल्या बुवासाहेब मळा येथील डिव्हायडरच्या दोन्ही मध्यभागी असलेल्या रस्त्यामधून जाण्याचा प्रभाकर थोरात यांनी प्रयत्न केला होता. त्याचवेळी ट्रकची जोरदार धडक ही प्रभाकर थोरात यांना बसली व ते जागीच गंभीर जखमी होऊन गतप्राण झाले. पोलिसांनी ट्रक चालक संतोष देवराम कणसे, वय 49 वर्ष, राहणार राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांना व ट्रकला ताब्यात घेतले आहे व ट्रक चालक संतोष कणसे यांच्यावर निष्काळजीपणाने वाहन चालवून प्रभाकर थोरात यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास मंचर पोलीस स्टेशनचे आडारी करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.